शहादा तळोदा मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार राजेंद्र गावित यांची जोरदार शहादामध्ये जाहीर सभा, हजारोंच्या लोकांच्या उपस्थितीत. हम ना बटेंगे ना कटेंगे, हम एक साथ लढेंगे और एक साथ जीतेंगे, ही लढाई फार महत्वाची, अस्तित्वाची आहे. असंख्य कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरामध्ये समस्या काय आहेत हे सांगितलं. या मतदारसंघामध्ये ज्यांना आपण 2019मध्ये संधी दिली ते राजेशदादा पाडवी साहेब आमचे देखील मित्र आहेत. त्यांच्यासाठी देखील आम्ही त्यावेळेस मतं केलेली होते. आम्हाला अपेक्षा होती की त्यांनी एक प्रशासनातला माणूस आहे, विकास करतील या मतदारसंघाचा, परंतु दुर्दैवाने जी अपेक्षा त्यांच्याकडून होती ती त्यांनी पूर्ण केली नाही. लोकांचे पाया पडण्यापेक्षा ठराविक लोकांच्या पाया पडण्यामध्ये 5 वर्ष त्यांनी घालवले, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
हम ना बटेंगे ना कटेंगे, हम एक साथ लड़ेंगे और एक साथ जीतेंगे. ही लढाई फार महत्वाची आहे. मगाशी आमचे मनलेश भाऊ असतील, असंख्य कार्यकर्त्यांनी आपल्या या परिसरामध्ये समस्या काय आहेत हे सांगितलं. या मतदारसंघामध्ये ज्यांना आपण 2019 मध्ये संधी दिली ते राजेशजी पाडवी साहेब आमचे देखील मित्र आहेत. त्यांच्यासाठी देखील आम्ही त्यावेळेस मतं मागितले होते. आम्हाला अपेक्षा होती की त्यांनी एक प्रशासनातला माणूस आहे, विकास करतील, कायापालट करतील या मतदारसंघाचा. परंतु दुर्दैवाने जी अपेक्षा त्यांच्याकडनं होती ती त्यांनी पूर्ण केली नाही आणि लोकांचे पाया पडण्यापेक्षा ठराविक लोकांच्या पाया पडण्यामध्ये 5 वर्ष त्यांनी घालवली, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. कार्यसम्राट आमदार म्हणतात, परंतु आप्पा त्यांना या शहादा तालुक्यामध्ये एखाद्याच्या दारावर जरी जायचं असेल तर त्यासले परवानगी लेणी पडत त्यासनी. तुम्ही दमदार आमदार होते. तुम्ही म्हणता आम्ही 1200 कोटीचे काम केले, कधी म्हणता 2000 कोटीचे काम केले. अहो 2000 कोटी आणि 1200 कोटीचे काम केले असते तर हा शहादा तळोदा मतदारसंघ सुहास दादा सिंगापूर झाला असता, सिंगापूर. आणि म्हणून माझी सर्व भाजपच्या मित्रांना विनंती आहे, तुम्ही म्हणतात कार्यसम्राट आमदार, तुम्ही म्हणतात भारतीय जनता पक्ष, चला तुम्ही उद्या आमच्या सोबत सकाळी आमची रॅली आहे, आपण मलोनीच्या रस्त्याला जाऊन बघू तुमचं कार्य काय ते आम्ही दाखवतो तुम्हाला. विनंती आहे, त्या दोन शेंबड्या पोरांच्या नादी लागून तुम्ही स्वतःचं राजकारण संपवता. कोणाचे वारस आहात तुम्ही? स्वर्गीय अण्णा साहेबांचे वारस स्वतःला सांगता तुम्ही. आम्ही काय बोललो? आम्ही मसावरच्या सभेमध्ये असं म्हटलं, केंद्रीय मंत्री ही संपूर्ण देशाची मंत्री आहे, त्यांना तुम्ही गल्लोगल्ली फिरवताय, हा कोणाचा अपमान आहे? हा तुमच्या आपल्या सर्वांचा अपमान आहे असं मी हात जोडून सांगितलं. परंतु ते दोन शेमडे काहीतरी क्लिप बनवली आणि ती फिरवताय. आणि मकरंद भाई वा पाटोच पाडला करेन. अरे भाई, अशा लोकांच्या नादी लागून स्वतःचं राजकारण आणि या शहराचं वातावरण बिघडवू नका. आम्ही रक्षाताईंना मंत्री बनवण्यामध्ये आमचा देखील गोवाल दादा सिंहाचा वाटा आहे. मंत्री झाले, परंतु तुम्ही अशा खोट्या चुकीच्या व्हॉट्सअपवरचा मेसेजेस टाकून एका मोठ्या व्यक्तीला इतक्या खालच्या दर्जावर आणू नका. माझे हात जोडून विनंती आहे.
त्यांना वाटतं रस्ते बनवलं म्हणजे फार मोठं काम केलं. आपल्याला सांगतो की जे मूलभूत काम आहे ते कोणी करत नाही. कृषीचं असेल, शिक्षणाचं असेल, आरोग्याचं असेल, रोजगाराचं असेल, ते कोणी केलं करत नाही. आणि इलेक्शन आलं ना तर काय करतात सांगतात ते, ती वैजूबाई असते ना, सुई घ्या, दामण घ्या, पोत घ्या, दोरा घ्या. तसं सध्याचे नेते काय सांगतात, बकरी घ्या, गाय घ्या, ढोर घ्या आणि मला मत द्या सांगतात.